प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये अपक्ष उमेदवार नाजमीन रियाज कुरणे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 ब मधून अपक्ष उमेदवार नाजमीन रियाज कुरणे यांनी आपले बॅट चिन्ह घेऊन घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. या दरम्यान त्यांनी नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या, तसेच निवडून आल्यास प्रभागात कोणती कामे करणार आहेत आणि कोणती कामे प्रत्यक्षात करू शकतात याची सविस्तर माहिती मतदारांना दिली. त्यांच्या या थेट संवाद पद्धतीला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. नाजमीन रियाज कुरणे यांच्या प्रचार रॅलीला मोठ्या जनसमुदायाची उपस्थिती लाभली होती. यावेळी त्यांचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. ही रॅली शिंदेमळा, गांधी कॉलनी, खोजा कॉलनी आणि विश्रामबाग परिसरात पार पडली.
नमस्ते, माझं नाव आहे नाजमीन रियाज कुरणे. मी प्रभाग क्रमांक 9मधून उभारलेले आहे. मी आहे अपक्ष. माझं चिन्ह आहे बॅट. बॅट या चिन्हासमोर तुम्ही बटन दाबून मला विजय करावे. मी आज विश्रामबाग कॉलनीत आहे. तिथनं मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मी निवडून आल्यानंतर जे बी तुमचे काम असेल ते मी पूर्ण करेन.
आज तुम्हाला या प्रभागमध्ये प्रतिसाद कसं मिळत आहे?
चांगलं मिळत आहे मला. इथनं पूर्ण विश्रामबागमधनं चांगलं मिळत आहे.
प्रचार कुठे कुठे चालू आहे?
शिंदे माळ्यात मला चांगला प्रचार मिळालेला आहे. मी खोजा कॉलनीत पण गेलतो, तिथं पण मला चांगला प्रचार मिळालेला आहे. नेहरू नगर पण मला चांगला प्रचार मिळालेला आहे.